जिल्हाध्यक्ष डॉक्टर मंगेश आमले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, माझ्या जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. आनंद आहे की पक्ष संपला अशा प्रकारची चर्चा नवी मुंबई होत असताना अनेक तरुण कार्यकर्ते, वेगवेगळ्या पक्षाच्या असलेल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आणि त्याचबरोबर असलेल्या जनतेने पाठिंबा देऊन पक्षामध्ये प्रवेश घेतला. त्यांचं मनापासून स्वागत करतो. चांगले हुन्नरी कार्यकर्ते सुद्धा त्या उत्साहामध्ये आले होते. माझ्या माहितीप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये पवार साहेबांच्या सूचनेप्रमाणे नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन पक्ष उभा करायचा, पक्ष मोठा करायचा, त्याच्या प्रत्यंतर आज नवी मुंबईच्या या असलेल्या मेळाव्याच्या वेळेला निश्चितपणाने आलं. काही लोक पक्ष सोडून गेले होते, त्या जागा रिक्त झाल्या होत्या, त्या जागेवर सुद्धा आम्ही नवीन पदाधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय घेतला. त्यांना आज पदभार देण्याच्या बाबतीमधला निर्णय झाला.
सर, पक्षामध्ये पुन्हा आज इन्कमिंग देखील झालेली आहे, पक्षप्रवेश देखील झालेला आहे, नेमकं काय सांगाल?
नाही, इन्कमिंग सत्तेमध्ये नसलेल्या पक्षामध्ये होणं याचा अर्थ असा आहे की लोकांचा विश्वास हा राष्ट्रवादी शरद पवार पक्षावर आहे. त्याचं कारण असं आहे की सध्याची राजकीय परिस्थिती, त्याचबरोबर देशामधली, राज्याची आणि नवी मुंबईची असलेल्या अनेक परिस्थिती बघता आता सत्तेमध्ये असलेल्या लोकांच्या पेक्षा संघर्षातून परत उभा राहणाऱ्या पक्षामध्ये जावं अशा प्रकारची इच्छा करून लोक आणि तरुण विशेषतः आलेले आहेत. त्यामुळे मला वाटतं की नवीन उभारी घेऊन निकाल काय लागतो याच्यापेक्षा संघटना परत मोठी उभी राहते याचा आपण निर्णय घेण्याचा प्रयत्न कार्यकर्त्यांनी केला, हा त्याचा बदल दिसतोय.
सर, आपण जे म्हणालेले आहात जिल्हाध्यक्षांना.
आज तुम्ही राष्ट्रवादीच्या दोनही जिल्हाध्यक्षांना आदेश दिलेले आहेत की उबाठा असेल किंवा काँग्रेस असेल यांच्याशी बैठका घ्या, चर्चा करा. कशा पद्धतीने तुमचा नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा अजेंडा असेल?
माझ्या माहितीप्रमाणे मागे आम्ही महाविकास आघाडी मित्र पक्षाबरोबर चर्चा करण्याचे राज्यामध्ये आम्ही सूचना केलेल्या आहेत. त्याप्रमाणे राज्यामध्ये काही स्थानिक स्वराज्य संस्था आता ज्या झालेल्या आहेत त्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढतोय. नवी मुंबईमध्ये सुद्धा महाविकास आघाडी याच्या माध्यमातून चर्चा करावी. जिल्हाध्यक्षांनी प्राथमिक चर्चा तिथे केलेल्या आहेत आणि तशा प्रकारे आता येत्या एक महिन्यामध्ये निवडणूक होत असताना कुठल्या प्रभागामध्ये कोण कोण उमेदवार महाविकास आघाडीचे, जिथं वाद नसेल तिथं एकत्रितपणाने प्रभागामध्ये जर उमेदवार होत असतील तर तशी निर्णय घ्यायची. जिथे एकाच वार्डामध्ये महाविकास आघाडीच्या वेगवेगळ्या उमेदवारांनी मागणी केली असेल तिथं आम्ही ज्येष्ठ म्हणजे प्रमुखांनी बसून त्यातून मार्ग काढण्याच्या बाबतीमधला निर्णय घ्यावा अशा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत.
या
सर, एकनाथ शिंदे आज दिल्लीला गेले.
निवडणुकीमध्ये मनसे तुमच्या असेल का? मनसे मनसे मुंबईत निवडणूक.
त्यांचा प्रस्ताव आल्यावर विचार करू.
काँग्रेस बोलते त्यांना घ्यायचं की नाही किंवा सोबळावर, मग राष्ट्रवादी कशी भूमिका हे करणार?
नाही, मी त्या दिवशी पण आम्ही सांगितलेलं आहे, ज्यावेळेला प्रस्ताव येईल त्यावेळेला निश्चितपणाने आम्ही त्याचा निर्णय घेऊ. अजून प्रस्ताव आला नसेल तर मी त्याच्याबद्दल चर्चा करणं योग्य नाही, पण प्रस्ताव आला की त्याच्यामध्ये आम्ही 100% निर्णय घेऊ. त्या बाबतीमध्ये काय करायचं हे आघाडीची लोकं बसून आम्ही निर्णय घेऊ.
सर, आज तुम्ही असं देखील म्हटलेलं आहे.
सर, तुम्ही जिल्हाध्यक्षांना एक प्रस्ताव दिलेला आहे, सरळ म्हणालेला आहे की भारतीय जनता पक्ष सोडून सर्वांशी तुम्ही बोलणी करा, चर्चा करा. म्हणजे नवी मुंबईत काही वेगळं समीकरण पाहायला मिळू शकतं महापालिका निवडणुकीमध्ये?
काही होऊ शकतं. असं आहे की भाजप सोडून जर कोणी चर्चा करून आपल्याबरोबर चर्चा करत असेल तर त्याच्या बाबतीमध्ये काही समीकरणं जुळवायची असतील तर जुळवण्याच्या बाबतीमधला निर्णय आम्ही घेऊ.
सर, एकनाथ शिंदे दिल्लीला गेले आहेत, नाराजी मोठ्या प्रमाणात होत आहे. काल सुद्धा कॅबिनेटला शिंदेचे मंत्री गैरहजर होते. ते भांडण झालेलं आहे, कसं पाहताय?
असं आहे की गेल्या 2.5 वर्षामध्ये असे रुसवे फुगे सारखे आम्ही बघतोच आहोत आणि मला वाटतं की भाजपबद्दल त्यांची अपेक्षा अशी झाली की अशी बनवा बनवी. आता विषय असा आहे की काही गोष्टीच्या माध्यमातून ज्यावेळेला अशा प्रकारचे निर्णय होतात, गेल्या 2-3 वर्षापासून खुर्चीची स्पर्धा आहे, नाईलाजाने एकत्र आहेत, ही सत्य परिस्थिती आहे. आणि भाजपाने मुख्यमंत्र्यांनी पूर्ण पक्ष, पूर्ण सरकार हे त्यांच्या असलेल्या आधिपत्याखाली घेतलेलं आहे. त्यामुळे काही लोकांच्याकडे अधिकार आहेत का नाही ही त्यांच्याच आता पदाधिकारी आणि कार्यकर्त्यामध्ये आणि लोकप्रतिनिधीमध्ये शंका यायला लागलेली आहे. आणि पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण प्रयत्न करत असताना आता महायुतीमध्ये पूर्वी असं ठरलं होतं की जे आमदार असतील त्या पक्षाचे तिथे कोणी डिस्टर्ब करायचं नाही, निधीचा सुद्धा डिस्टर्ब करायचा नाही, त्यापैकी समन्वयक नेमले होते. पण आता सत्तेमध्ये अमित भाईंनी आल्यानंतर सांगितल्यानंतर 29 पर्यंत कुबड्या कोणाच्या ठेवायच्या नाहीत, म्हणून आता हा पाया उभा करण्यासाठी आता तसा प्रयत्न होतोय. त्याची नाराजगी असेल तर मला वाटतं की हे होणारच होतं, त्यात आता वेगळं काही दिसत नाही. आणि असं काही झालं की लगेच तिथले मित्रपक्ष दिल्लीला जाऊन अमित शहांना भेटतात आणि मग काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतायत. माझं म्हणणं आहे की आता ह्या सत्तेच्या खुर्चीच्या राजकारणापेक्षा जनतेच्या असलेल्या गैरसोयीबद्दल, अडचणीबद्दल, शेतकऱ्यांबद्दल त्यांना वेळ नाहीये, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते.
सर, सिडकोच्या घराच्या किमती संदर्भात 4 वेळा बैठक झाली, पुढे तुम्हाला पण बोलवणार होते, पुढे त्याचं काय होत नाही, मुहूर्त अजून काय?
काही कारणास्तव बैठका रद्द झालेल्या जरी असल्या तरी मला विधिमंडळाच्या सभागृहामध्ये दिलेलं आश्वासन आहे. विधिमंडळाच्या सभागृहामध्ये दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करणं हे सरकारचं कर्तव्य आहे. तिथे असलेल्या प्रभारी मंत्र्यांनी सांगितलंय की दर वाढलेले आहेत, मला ते दर कमी करायचे, अशी दिलेली त्यांनी ग्वाही आहे. ती जर नाही केलं तर आश्वासन समितीकडे मी जाईल आणि त्यांच्याकडून न्याय मागेल. मला वाटतं तशी वेळ येणार नाही. अधिवेशन आता आहे, त्याच्या आत हा निर्णय लागेल. नाही झाला तर मी सभागृहामध्ये परत हा विषय घेऊन, आता काही लोकांकडून आकारणी केली जाते, व्याज परतावा पण घेतला जातो, पण मी त्यांना ग्वाही देतो की जो काही दर होईल त्यामध्ये ह्या सर्व कमी करण्याची जबाबदारी आमची असेल.
सर, MMR रिजनमध्ये भाजप आणि शिवसेना या दोघांमध्ये जी कुरघोडी पाहायला मिळते, ते एकूण महाविकास आघाडी म्हणा किंवा राष्ट्रवादी येत्या महानगरपालिकेमध्ये कशा दृष्टिकोनात फायदा घेऊ शकते, काय बघता तुम्ही आज?
सर, नगर परिषदाच्या
नाही, या सर्व शहरी भागामधल्या निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं तर या सत्तेच्या समीकरणामध्ये ही मोठी सत्ता आपल्याकडे असावी अशा प्रकारचा प्रयत्न हा भाजप आणि शिवसेना करते आहे. आणि त्याचं कारण काही वेगळं सांगायची गरज नाही. लोकांसाठी का त्या असलेल्या संस्थेला ताब्यात घेण्यासाठी ही चढावडा आहे. मला वाटतं की या सर्व गोष्टीतून आपण जर बघितलं तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र येऊन लढून मताचा विभाजन न होता यांना सत्तेपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करणं हे आमचं कर्तव्य आहे. तसं करण्याचा प्रयत्न 100% करू. परंतु निवडणूक आयोगाचा तो प्रोग्राम येतोय, तो प्रोग्राम बघितल्यानंतर ह्या निवडणुका सुद्धा फार कमी वेळामध्ये जिंकण्याचा किंवा निर्णय घेऊन लढण्याच्या बाबतीमधला पिरियड कमी आहे. यामध्ये काही स्ट्रॅटर्जी आहे, त्याचा विरोध जरी केला तर हल्ली कोणाकडे न्याय मागायचा हा प्रश्न जरी असला तरी निवडणुका महाविकास आघाडी एकत्रितपणे ताकदीने लढून ह्यांना सत्तेपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करू.
सर, नगर परिषदांच्या निवडणुका आहेत.
तुम्हाला शंका वाटते की एकूण कमी वेळ असल्या कारणामुळे शंका आहे की निवडणूक आयोगावरती प्रश्नचिन्ह निर्माण करते?
नाही, साहजिकच आहे ना की तुम्ही एक तर आत्तापर्यंतच्या निवडणूक आयोगाचे जे प्रोग्राम यायचे ते प्रोग्रामाचा प्रयत्न बघितला तर तो प्रोग्राम कमीत कमी 40 दिवसाचा असायचा. आत्ताचा प्रोग्राम बघितला तर 15-20 दिवसाचा मिळतो. मला एक कळत नाही, ते सांगतात आता कोर्टाच्या आदेशामुळे आम्हाला शॉर्ट पिरियड घ्यावा लागला किंवा निर्णय घ्यावा लागला. मग कोर्टाने न्यायालयाने निर्णय द्यावा लागला ही वेळ यायलाच का पाहिजे नव्हती, हा समीकरण आहे. मला माहितीप्रमाणे त्यावेळा विधानसभा निवडणुका, लोकसभा निवडणुकीला जर अशा निवडणुका झाल्या असता तर बंडखोरी फार झाली असती आणि पक्षाला त्याचा तोटा झाला असता, निवडणुकीला त्याला तोटा झाला असता आणि समोरच्या असलेल्या विरोधी पक्षाला कार्यकर्ते मिळाले असते, ते मिळू नये म्हणून ते लांबवण्याचा प्रयत्न केला असा माझा थेट आरोप आहे.
सर, नगर परिषदांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आपले महाविकास आघाडीचे उमेदवार.
देखील आहेत, कशा पद्धतीने प्रचाराची रूपरेषा असेल आणि एकूणच उरणमध्ये जर बघायला गेलं तर उरणमध्ये भूमिपुत्रांचं गाव मानलं जातं आणि याच भूमिपुत्रांना डावललं जात असल्याचा आरोप होतोय, नेमकं काय सांगाल?
हे आम्ही काही विषय आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत त्यांना घेऊन आम्ही तिथल्या मूलभूत प्रश्नाच्या त्या नेहमी लढतायत, त्या बाबतीमध्ये आम्ही विषय घेऊन लढणार आहोत. त्यामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना डावललं जातं आणि एवढंच नव्हे तर स्वर्गवासी दिबा पाटील यांचं आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव देण्याच्या बाबतीमधली भूमिका वारंवार जाहीर करून सुद्धा काल मी बघितलं की तिकिटावर नाव आलेलं आहे पण अजून तिथं विमानतळाला आले नसेल. तर असे अनेक प्रश्न आहेत, नोकरी आहे, उद्योगधंदे आहे, या संदर्भामध्ये आवाज उठवण्याचा प्रयत्न करण्यासाठी उमेदवार म्हणून भावनाताई घाणेकर आहेत, त्यांना तसेच साथ देण्याचा प्रयत्न करावा. महाविकास आघाडी म्हणून आम्ही 100% स्थानिक भूमिपुत्रांनी तिथल्या स्थानिक प्रश्नाला न्याय देण्याची प्रयत्न आम्ही करू.
महाराष्ट्र भवनाच्या इथे जाऊन आंदोलन करा असं तुम्ही एक सांगितलेलं आहे कार्यकर्त्यांना, नेमकं काय आहे?
असं आहे की महाराष्ट्र भवनाच्या बाबतीमधला विषय विधानसभेमध्ये आम्ही मांडल्यानंतर अजितदादांनी त्याला उत्तर दिलं होतं, महाराष्ट्र भवन आम्ही त्या ठिकाणी बांधतोय म्हणून. सिडकोला त्यांनी टेंडर काढायला लावलं, पैशाची तरतूद केली म्हणून सांगितली, अद्यापही ते काम का अडकलं नाही, टेंडर का निघालं नाही, ह्याचा जाब विचारणं करता आमचा आहे. कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या लोकांना, देशाच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या लोकांना जर त्यांचे भवन असतील तर महाराष्ट्रातून येणारा शेतकरी असेल किंवा विद्यार्थी असेल, तो अन्य कोणी असेल, त्याला थांबण्यासाठी जर नवी मुंबईमध्ये जागा उपलब्ध केलेली आहे, आपण ती जागा उपलब्ध केल्यानंतर सुद्धा भवन बांधलं जात नसेल तर तो लक्ष या वेधण्याचा प्रयत्न आम्ही करणार, अधिवेशनात पण करणार. पण सरकार कशा पद्धतीने महाराष्ट्रावरच्या असलेल्या लोक अन्याय करतं हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करणार.
सर, सरकार निवडणुकीला घाबरत असताना चारचं पॅनल आणलं असं तुम्ही बोललात, नेमकं सरकार निवडणुकीला का घाबरतंय एवढं?
सत्य परिस्थिती आहे. मागच्या वेळा नवी मुंबईची निवडणूक किती प्रभागावर झाली होती, मग आता 4 प्रभाग का झाले? मुंबई महानगरपालिकेचा सुद्धा 4 प्रभाग केले असते, पण ती विधानसभेची निवडणूक झाली असती म्हणून त्यांनी मुंबई महानगरपालिकेची केली नाही. त्यांना प्रत्यंतर येईल. आता मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडणुकीला समोर जात असताना किती बंडखोरी होतात, का होतात, ह्या ठिकाणी महायुती म्हणून एकत्रित लढत असताना पक्ष मोठे आहेत असा आविर्भाव करणाऱ्यांना उमेदवारी देताना तारेवरची कसरत करावं लागली असती म्हणून हे 4चा प्रभाग केलेला आहे. आणि त्या प्रभागामध्ये सुद्धा बंडखोरी झाली किंवा एखाद्या विरोधी पक्षाची ताकद बघून असं जर त्यांचा वाटत असेल की एक उमेदवाराला 3 उमेदवार कसे जोडीला मिळतील प्रभागाच्या बाजूच्या वार्डाचे, तर मला वाटतं की तो त्यांचा भ्रम असेल. आम्ही नवीन उमेदवार उभे करू, परंतु नवीन उमेदवारांना घेऊन सुद्धा आम्ही तिथं प्रचार करून लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न करणार.
सर, नवी मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी
भाजपसोबत तुम्ही आघाडी करण्याचं बोललेलं आहात, तर अनेक ठिकाणी दोन्ही हे सेना असेल किंवा राष्ट्रवादी असतील एकत्र आले, तसं चिन्ह नवी मुंबईत येत्या ह्याच्यात पाहायला भेटेल का?
मी आज काय सांगत नाही, आज मी महाविकास आघाडी म्हणून बोलतोय. उद्या आमच्याबरोबर कोण येणार असतील त्यांच्या बाबतीमधला प्रस्ताव आला तर त्याच्या बाबतीमध्ये आम्ही सकारात्मक असू. मला वाटतं की तशी चर्चा माझ्याशी काही लोकांनी केलेली आहे, पण त्यांचा ठोस निर्णय झाल्यानंतर मी ते जाहीर करेन.
सर, राज्यात बिबट्यांचे हल्ले वाढलेले आहेत. नुकताच एक प्रस्ताव आणलेला आहे की बिबट्यांचे हल्ले झाल्यावरती त्याला राज्य हल्ले किंवा असं ते घोषित करण्यात येईल.
असं आहे की नियम असा आहे की मनुष्यावर एखादा वध झाला, मनुष्याला मारलं गेलं की त्याच्यावर 302 खुनाचा गुन्हा दाखल होतो. वन्य प्राणी आहे, त्या वन्य प्राण्याच्या बाबतीमध्ये काळजी घेणं, मला वाटतं गणेश नाईक साहेबांनी एक चांगला निर्णय घेतला. म्हणजे वनमंत्री म्हणून मी स्पष्ट बोलतो, त्या पक्ष म्हणून बघत नाही, पण त्यांनी जिथे वन खात्याची जागा आहे तिथे जाळ्या आणि संरक्षण अशा प्रकारची व्यवस्था करण्याचा निर्णय घेतला. त्याला तरतूद पण केलेली आहे. फार मोठी मागणी होणार आहे त्याला, पण तरतूद निदान केलेली आहे. परंतु आता त्या बिबट्यांची नसबंदी करायची असा एक नवीन प्रस्ताव येतोय. आता त्याला कायद्याची अडचण अशी आहे, सगळ्यांना मारायचं असेल काय असेल, म्हणजे त्या बाबतीमध्ये निर्णय घ्यायचा झाला तर त्याला वन खात्याची परवानगी, शासनाची परवानगी लागते, त्याला निर्णय घ्यावा लागतो. नाही तर लगेच पेटाच्या अंतर्गत लगेच कोणतरी त्याला आव्हान करण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं ती अडचण होते. आता बिबटे शेती जमीन बागायत झालेली आहे, ऊस झालेला आहे, त्यामुळे तिथे बिबट्याची पैदास वाढत असेल तर त्याचं आता ते हळूहळू वन जमीन कमी होत झाल्यामुळे आता हे वन्य प्राणी शहरामध्ये यायला लागले. त्याचा परिणाम येत असताना जर तशा प्रकारचा निर्णय घेणं मनुष्याच्या असलेल्या संरक्षणासाठी तो सरकारने घेणं गरजेचं आहे. त्याला मुहूर्त बघू नये, नाहीतर सरकारची नसबंदी लवकर होईल.
सर, शेवटचा प्रश्न, संदीप नाईकांबद्दल ते पक्षात आहेत की नाही हा अनेक लोकांमध्ये संभ्रम आहे, तर नेमकं ते आहेत की नाही
तुम्हाला ते काय म्हणाले आहेत का?
नाही विचारलं,
सर, संदीप नाईकांनी राष्ट्रवादीमधून
ते तुम्हाला म्हणा ते आज
तुमच्या पक्षाकडून
निवडणूक लढवली आणि
तर
विधानसभा निवडणूक लढवली होती, पण
कारण अजूनपर्यंत त्यांनी
अद्यापही
सध्या आता
मी बोलतो ना,
राजीनामाही दिलेला नाहीये किंवा पक्षाकडून तशी काय.
महापालिकेत.
महापालिकेबाबत मध्ये संदीप नाईकांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा उमेदवार उभा करण्याच्या संदर्भात पुढाकार घेतला तर मी त्यांचं स्वागत केलं.
सर, नवी मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून राजकारण तापलेलं पाहायला भेटतंय. नेमकं काय तुमच्या प्रतिक्रिया?
बरोबर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा किती दिवस आपण याच्यामध्ये ठेवणार आहात? शेवटी जनता त्याचं उद्घाटन करेल. आता उद्घाटनाला मुहूर्त मिळत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दल खरं त्या सत्तारूढ पक्षाच्या असलेल्या लोकांना शंका असेल आणि एक पुतळा त्यांनी बांधला आणि तो भ्रष्टाचारामध्ये पडला, त्यामुळे या पुतळ्याच्या संदर्भामध्ये घेतलेला निर्णय हा सुप्त आहे. किती महिने तर तसा उद्घाटनाअभावी बंद पडलेला असेल, तो पुतळा झाकून ठेवला असेल, तर तो उद्घाटन केला असेल तर मला काय वाटतं की ते चांगलं.
पुन्हा एकदा पालिकेकडून त्याला बंदिस्त करण्यात आले.
हा,
उद्घाटनानंतर पुन्हा एकदा पालिकेकडून त्या पुतळ्याला बंदिस्त करण्यात आलेला आहे.
हा छत्रपतीचा अपमान आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने आता पालिकेवर जाऊन त्या ठिकाणी शिवप्रेमींनी विचारलं पाहिजे, हे बंदी कशासाठी करताय. आज तुम्ही मला सांगितलंय, उद्याच मी बोलतो, नाही झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आमच्या महिला आघाडी जाऊन परत तो पुतळा उद्घाटन करून घेतील.
सर, महाराष्ट्र का चुनाव हो या फिर बिहार का चुनाव हो, फ्री बीज के माध्यम से बीजेपी ने जीता, ऐसा आप लोगों का आरोप है। तो चुनाव के समय फ्री बीज बंद हो, मतलब जो पैसे ट्रांसफर किए जाते हैं सब बंद हो, इसके लिए आप लोग कोई कदम उठाएंगे क्या?
क्या हुआ?
जो पैसे ट्रांसफर किए जाते हैं अकाउंट में डायरेक्ट, इसकी वजह से ये चुनाव जीत रहे हैं, ऐसा आपने आरोप लगाया।
तो बीजेपी अभी कौन से लोकमत में जीतती है? बीजेपी
नहीं, हमारा ये तो आपने सवाल ही नहीं सुना।
ऐसे तरीके से ही जीतते हैं. हम लोग ने चुनाव आयोग को यही बोला है कि डायरेक्ट खाते में गवर्नमेंट के पैसा ट्रांसफर होता है, ये कौन से कानून में बैठता है? अगर ये कानून में बैठता है ऐसा अगर बताते हैं तो गलत है, ये बंद होना चाहिए. इसमें सरकार नहीं चलती है, इसमें सरकार का तिजोरी खाली हो जाता है. अभी आज महाराष्ट्र में क्या हो रहा है? विकास के लिए निधि किधर है, पैसा किधर है, पगार के लिए पैसा किधर है? अगर ऐसा ही अगर देश चलने लगा है, अगर बीजेपी का ये एजेंडा रहेगा कि देश में चुनाव जीतने के लिए हम लोग ने 8 साल में कितना प्रगति किया, क्या डेवलपमेंट किया, उससे बजाय हम लोग इलेक्शन के पहला मत लेने के लिए अगर कोई किसके प्रलोभन देता है वो गलत है. उसमें सरकार जीत के आती है, लेकिन आगे चलाने के लिए उनका जो एजेंडा है वो फेल हो जाता है. आगे चलाने के लिए उनका बैलेंस जो है, बजट जो है, वो कोलैप्स हो जाता है.
सर, वो बंद हो, इसके लिए आप लोग क्या करेंगे? आंदोलन करेंगे या फिर कोर्ट में जाकर के कोई अपील करेंगे?
किसके ऊपर आंदोलन करना है, किधर जाना है? निवडणूक आयोग वो हमारे सुनता नहीं है. कोर्ट में जाना चाहिए. कोर्ट में जाते हैं तो वो बोलते हैं चुनाव आयोग के पास जाओ, और चुनाव आयोग नहीं सुनता है तो किसके पास जाना चाहिए? इसके एक बार क्रांति होगी, वक्त लगेगा, लेकिन आहिस्ता आहिस्ता लोग उसको समझेंगे और फिर एक बार उठा होने वाला है.
सर, मोहन भागवत ने कहा है कि जो हिंदुत्व है वही भारतीयत्व है, इसलिए भारत को हिंदू राष्ट्र घोषित करने की कोई आवश्यकता नहीं है। इसके ऊपर आप लोगों की क्या प्रतिक्रिया है?
मुझे आज भी नहीं पता चल रहा है कि भारत हिंदू राष्ट्र है, ये कोई पक्ष और ये कोई आरएसएस क्यों बता रही है? आज अगर उसमें आप कुछ दिन पहले ये भी बताया है, भारत के सब जो लोग हैं वो हिंदुस्तानी हैं, उसमें सब जाति धर्म के हैं, तो आप उतना खुल के बात करो ना. राजनीति के लिए धर्म लाना ये पहली बात हुई है. राजनीति में धर्म लाना नहीं चाहिए, विकास के ऊपर बोलना चाहिए. और मुझे उम्मीद है आरएसएस के जो सुप्रीमो है वो विचारपूर्वक बात करते हैं और मुझे लगता है जहाँ गलत होता है उधर गलत बोलते हैं, लेकिन उनके पास से हमको यही उम्मीद है कि भारत हिंदुस्तान को डेवलपमेंट और बढ़ाने के लिए काम करना चाहिए. अगर कोई कुछ व्यक्ति के लिए अगर देश चलाने की बात होती है वो गलत है.
Okay, thank you sir.
सर, ते क्लिप द्या ना.
नाही.